पवनपुत्र अंजनी सूत महारुद्र हनुमान कृपेने गुरुवर्य मर्डेश्वर मठाधीश दत्तगिरी बाबाचा आशीर्वाद व हभप केशव महाराज पालमकर यांच्या प्रेरणेतून आज आपण एकनाथी भागवत अध्याय 1 ओवी 61 ते 70 घेणार आहोत. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पवनपुत्र अंजनी सुत महारुद्र हनुमान महाराज की जय. राधेश्याम. श्री गणेशा नमा, श्री कृष्णाय नमा, श्री सरस्वते नमा. तुझ संतस्तवनी उत्साहो, हा तन्व कळला भावो, तरी कथेचा लवलाहो, निज निर्वाहो उपपाद्य. एकनाथ महाराज म्हणतात, संत मंडळी म्हणाले, संताची स्तुती करण्यामध्ये तुला स्फुरण येते, ही गोष्ट आम्हाला माहीत आहे. पण आता कथेला सुरुवात करून आपला विषय चालू कर. या संतांचे कृपावचने एकाएकी आनंदलो मने, तेणे वाक्य पसायदाने स्वानंदघने उल्हासे. संतांच्या या भाषणाने एकाएकी मनाला आनंद झाला. ह्या प्रसादवाणीने अंतःकरणात स्वानंदाने स्फुरण झाले. जैसा मेघांचे गर्जने, मयूर उपम अपाहे गगने, नाना नवेनी जीवने, जेव्य चातक मने उल्हासे. नाथ म्हणतात, ज्याप्रमाणे मेघाच्या गर्जनेने मोराचा आनंद गगनात मावेनासा होतो, अथवा प्रथम मेघवर्षाव होताच चातक मनांत आनंदित होतो, त्याप्रमाणे संताचे वचन ऐकून मल स्फुरण आले. का देखोनी चंद्रकर डोलो लागे चकोर, तैसे संतवदनींचे उत्तर आले थोर सुखावित. किंवा चंद्राचे किरण पाहून चकोर पक्षी जसा आनंदाने डोलू लागतो, त्याप्रमाणे संतमुखींचे उत्तर मला अत्यंत सुखच देत आले. थोर सुखाचा केलो स्वामी, तुमचे अपुरते कराल तुम्ही, तरी वायांची कामीपणे मी मनोधर्मीय वळंगेजव. हे स्वामींनो, तुम्ही खरोखरच मला आनंदित केले, कारण हे तुमचे तुम्हीच पूर्ण करून घेणार आहात. तेव्हा मी पणाच्या मनोधर्माला मी व्यर्थ कशाला वशवावे. परी समर्थांची आज्ञा दासा न करवे अवज्ञा, तरी सांगितली जे संज्ञा ते करीन आज्ञा स्वामींची. पण समर्थाची आज्ञा दासाला उल्लंघन करवत नाही. ह्याकरिता हे काम आपण दाखवून दिले आहे, ती स्वामींची आज्ञा मी पाळीन. परी तुम्ही ऐक करावे, अखंड अवधान मज द्यावे, तेणे दिठिवेनी आघवे, पावेल स्वभावे निजसिद्धी. परंतु आपण एक मात्र करावे की माझ्याकडे एकसारखे लक्ष द्यावे, म्हणजे त्या आपल्या कृपादृष्टीने आपोआपच कार्य शेवटास जाईल. अगा तुझिया मनामाझे मन, शब्दी अठेविलेंचे अनुसंधान, या लागिय निजनिरूपण, चालविय जाण सवेगेय. तेव्हा संत म्हणाले, अरे आम्ही आता तुझ्या मनामध्ये मन घालून शब्दांत अनुसंधान ठेवले आहे, याकरिता तुझा विषय तू लवकर सुरू कर. आता वंदुव कुळदेवता, जे एकाएकी एकनाथा, ते एकीवांचून सर्वथा, आणि कथा करू नेदी. आता कुलदेवतेला नमस्कार करू. ती ऐक्यरूपाने एकनाथामध्येच राहिलेली असल्याकारणाने ऐक्या वाचून दुसरी गोष्टच काढू देत नाही. एकरूप दाविले मनी, तन्व एकची दिसे जनीवनी, एकची कानी वदनी, एकपणीय एकवीरा, तिने मनाला एकच स्वरूप दाखवून दिले आहे. त्यामुळे जनीवनी सर्व एकच दिसू लागले आहे. कानांमध्ये आणि मुखामध्ये एकपणाने ती एकवीरा श्री रेणुकादेवीच एकत्वाने वास करीत आहे. अशाच धार्मिक कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.